नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आलूचा पराठा. बघू शकता तुम्ही, आलूचा पराठा न फाटता आपण तयार केलेला आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: चार आलू घेतले स्वच्छ धुवून, बारीक चिरलेला कांदा, अद्रक, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, मसाले घेतले आणि कणिक मळून घेतली. जसे आपण साध्या पोळीसाठी कणिक तिमून घेतो तशी. आता आपण आलू स्वच्छ धुवून घेतले आणि उकडण्यासाठी कुकरमध्ये ठेवले. तर मी खाली पाणी ठेवलं, स्टँड ठेवलं आणि एका पातेल्यामध्ये ते आलू ठेवले. आणि आता आपण एक शिट्टी देऊन आलू छान उकडून घेऊया. आलू आपल्याला जास्त गाळ उकडून घ्यायचे नाही आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर हे आता मिक्सरमधून आपण जाडसर वाटण काढून घेणार आहोत. हे बघा, आता आपण मिक्सरमधून जाडसर वाटण काढून घेतलेलं आहे. आता आलू छान आपले उकडले आहे, त्याचे साल काढून घेतले आणि खिसणीच्या साहाय्याने छान आता बारीक करून घेतले. आता आलूची चटणी करूया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल ठेवलं, एक पळी तेल टाकलं. तेल छान गरम झालं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरं, शोप, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. आता कांदा छान आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे पराठे नक्की करून बघा, तुमचे पराठे टम फुगतील आणि फाटणारही नाही. आता आपण मिक्सरमधून जो वाटण काढून घेतलं होतं हिरव्या मिरचीचं, ते वाटण आता आपण यामध्ये टाकूया आणि हे पण छान आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता जे आपण आलू किसून घेतले होते, आता यामध्ये आपण हळद टाकणार आहोत आणि जे आलू किसून घेतले होते ते टाकणार आहोत. यामध्ये मी गरम मसाला टाकत नाही आहे, कारण की तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू पण शकता, पण अशाच प्रकारे आलूचे पराठे खूप छान लागतात. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकूया आणि सर्व छान मिक्स करून घेऊया. हे बघा, आलूची चटणी आपली आता छान तयार झालेली आहे. आता ही थंड होऊ द्यायची आहे आणि आता आपण पराठे लाटून घेऊया. आता दोन प्रकारे मी तुम्हाला पराठे करून दाखवणार आहे. सर्वात पहिले मी आता कणिक घेतली, एक गोळा घेतला कणकीचा आणि तो आता आपण थोडासा लाटून घेऊया. आणि मध्यभागी आपल्याला आलूच्या चटणीचा गोळा घ्यायचा आहे. जेवढा आपण कणकीचा गोळा घेतला होता तेवढ्याच आकाराचा आपल्याला हा गोळा घ्यायचा आहे. आणि तिन्ही बाजूने आता आपण कणकीने छान पोळी जी लाटली होती त्याने छान अशा प्रकारे पॅक करून घेऊया, जेणेकरून आपला पराठा फाटणार नाही. आणि हलक्या हाताने आपल्याला आता हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
एकदम हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे जेणेकरून हा फाटणार नाही. हे बघा, आता पराठा मी छान गोल लाटून घेतलेला आहे. आता तव्या तवा मी गरम करण्यासाठी ठेवला होता, त्याच्यावरती आता तेल टाकलं आणि आता आपण पराठा छान भाजून घेऊया. हे बघा, एका साईडने पराठा छान झालेला आहे. आता आपण याला तेल टाकूया. तुम्ही बटर, घी काही पण वापरू शकता. आता हे बघा, आपला पराठा खूप छान टम फुगलेला आहे आणि पराठा बिलकुल फाटलेला नाही आहे. तुम्ही जर अशा प्रकारे पराठे करून करसाल तर तुमचे पराठे टम फुगतील आणि फाटणारही नाही आणि खूप वेळपर्यंत नरम राहतील आणि चवीला पण खूप छान लागतील. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे पराठे, आलूचे पराठे नक्की ट्राय करून बघा. आता मी दुसरी पद्धत सांगते तुम्हाला पराठे करण्याची. त्यासाठी आता आपण एक पोळी लाटून घेऊया. आता आलूचा आलूच्या चटणीचा एक गोळा घेऊया. आता हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता पोळी आपण छान कवर करून घेऊया आणि चमच्याच्या सहाय्याने आजूबाजूने जे आहे पोळीचा भाग तो आता कट करून घेऊया. तुम्ही अशा प्रकारे पण पराठे करू शकता. पराठा अशा प्रकारे जर तुम्ही करसाल तर फाटणार नाही आणि साराने बाहेर येणार नाही. हे बघा, आता हलक्या हाताने आपण पराठा छान सर्व साईडनी छान पॅक करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हे बघा, पराठा छान टम फुगलेला आहे आणि आपला पराठा फाटलेला सुद्धा नाही आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब बघा करा. हे बघा, टम आपले छान पराठे फुगलेले आहे. आता पराठ्यासोबत खाण्यासाठी मी टमाट्याची चटणी आणि दही घेतलेली आहे. तुम्ही एक एक वेळेस अशा प्रकारे पराठे नक्की ट्राय करून बघा. तुमचे पराठे खूप छान होतील, फुटणारही नाही आणि टम फुलतील. आता हे बघा, साराने बघू शकता तुम्ही, पराठ्यामध्ये खूप छान भरला गेलेला आहे.